सायबर क्राईमविरोधात एआय स्टार्टअप्सची गरज, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. सायबर गुन्हेगार आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून नवीन फसवणुकीचे प्रकार समोर आणत आहेत. हे सायबर युद्ध रोखण्यासाठी तंत्रज्ञानच सक्षम उत्तर देऊ शकते, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विद्यापीठ परिसरात आयोजित सायबर हॅक 2025 या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. यावेळी पोलीस आयुक्त रवींद्रकुमार सिंगल, सहपोलीस आयुक्त निसार तांबोळी आणि सायबर सेक्युरिटी तज्ज्ञ अमित दुबे आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी सांगितले की महाराष्ट्र स्टार्टअप कॅपिटल बनत असून विशेषतः एआय तंत्रज्ञानाच्या मदतीने सायबर सुरक्षेसाठी नव्या संधी उपलब्ध होऊ शकतात. सायबर क्राईम विरोधात प्रभावी उपाय शोधण्यासाठी विद्यार्थ्यांच्या स्टार्टअप्सना राज्य शासनाचा सर्वतोपरी पाठिंबा असेल, असेही त्यांनी स्पष्ट केले. सायबर हॅक 2025 ही नागपूर पोलिसांनी आयोजित केलेली विशेष स्पर्धा होती. देशभरातील 600 संघांनी ऑनलाईन फेरीत भाग घेतला. त्यातील 20 संघ अंतिम फेरीसाठी पात्र ठरले. रामदेव बाबा महाविद्यालय प्रथम, इन्फोसिस कॉर्पोरेट द्वितीय, तर रायसोनी महाविद्यालय तृतीय क्रमांकाचे विजेते ठरले. विजेत्या संघाचा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते विशेष सन्मान करण्यात आलाय. सायबर सुरक्षेसाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर आणि एआय स्टार्टअप्सचा उदय हा काळाची गरज असल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. स्वातंत्र्य न्यूज, न्यायासाठी लढणारी स्वातंत्र्याची बातमी.